नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील जांभूळ सांगवी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील जांभूळचे युवा उद्योजक संदीप शेठ काकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जांभूळ हद्दीतील दीडशे महिलांना शनिवारी श्रावण श्रावणानिमित्त भीमाशंकर मोफत दर्शन, तसेच ग्रामपंचायतचे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांचं पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मोफत रेनकोट वाटप करण्यात येत आहे. संदीप शेठ काकरे यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून समाजोपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. तर या ठिकाणी आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून समाज उपयोगी उपक्रम आयोजित केलेला आहे. अ, काय शुभेच्छा द्याल, काय नाव तुमचं?
मी अनिल काकरे, आमचे काकरे फॅमिलीतील एक सदस्य श्री संदीप ईश्वरराव काकरे, आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्रमंडळी, सर्व ग्रुप, ग- जांभूळ ग्रामस्थ सर्व जमलेलो आहोत. मी त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य लावो. मी माझ्या ग्रुपच्या वतीनं, जांभूळ गावच्या वतीनं, मी माझ्या काकरे फॅमिलीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. संदीप शेठ एक भावी टूर्स अँड ट्रॅव्हल्स, त्यांचा एक टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा श्री स्वामी समर्थ व्यवसाय आहे. त्या व्यवसायाच्या माध्यमातून अ, प- प्रगत प्रगती करत असताना सामाजिक क्षेत्रात त्यांनी एक अ, अग्रगण्य पाऊल उचललेले, छोटे मोठे उपक्रम त्यांनी राबवले गावात. असतात प- प्रथम एक कोल्हापूर महिलांची ट्रिप केली, त्याच्यानंतर दहावी इयत्ता अ, गुणवत्ता अ, मुलांना एक पारितोषिक दिलं आणि उत्तम अधिकारी नांगरे विश्वास नांगरे पाटील असं एक पुस्तक दिलं मुलांना की मुलं कशी घडावी. तसेच आता या प्रथम अ, श्रावण महिना, पहिला श्रावण महिन्यानिमित्त एक महिलांची अ, उत्कृष्ट अशी भीमाशंकरला ते ट्रिप नेणार आहे. त्या निमित्ताने मी सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना भावी आयुष्य आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
तर या ठिकाणी चंद्रकांतजी ओव्हाळ आहेत, काय शुभेच्छा देल, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी चंद्रकांत ओवाळ. अ, आमच्या गावचे युवा उद्योजक माननीय संदीप शेठ काकरे यांच्या माध्यमातून गेल्या दोन तीन वर्षापासून, त्याही अगोदरपासून समाजोपयोगी छोटे मोठे अ, उपक्रम राबवत असतात. चांगल्या पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे आणि भविष्यात अ, अशाच पद्धतीने त्यांनी अ, लोकांना सहकार्य करावं आणि अ, वाढदिवसानिमित्त त्यांनी आता जे काय उद्या भीमाशंकरला टूर नेली, त्यात महिला पण खूप पद्धतीने उत्सुकता आहेत. त्याबद्दल आम्ही ग्रामस्थांच्या वतीने त्याचे आभारही मानतो आणि वाढदिवसाची शुभेच्छा देतो.
अ, काय सांगाल वाढदिवसानिमित्त?
जांभूळगावचे एक सुपुत्र आणि युवा उद्योजक संदीप ईश्वर काकरे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्तानं आम्ही सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहेत. संदीपच्या बाबतीत सांगायचं तर वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी जांभूळ सांगवी ग्रुप ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना पावसाळ्यामुळे रेनकोटचं वाटप केलं आणि या श्रावण महिन्यामध्ये पवित्र असा महिना मानला जातो, तर त्या पहिल्या शनिवारी त्यांनी जांभूळगावच्या सर्व महिला माता भगिनींना भीमाशंकर ते जांभूळ अशी ट्रिप आयोजित केलेली आहे. तर त्यांना मी या ट्रिपच्या निमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं खूप शुभेच्छा देतो. पुढील आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटी जावं असं त्यांच्या हातून समाजाची सेवा घडावं, मी माझ्या गाडे परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, काय शुभेच्छा द्याल, काय नाव?
जांभूळगावचे युवा उद्योजक सन्माननीय श्री संदीप ईश्वर काकरे, समर्थ टूरचे मालक, आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्व काही त्याचा आलेख सांगितलेला आहे, परंतु मी त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी खूप खूप धन्यवाद देतो.
तर अनेक युवा या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. तर प्रत्यक्षात वाढदिवस म्हणलं की समाजाचं काहीतरी देणं लागतोय, या उद्देशातनं समाज उपयोगी उपक्रमामधनं संदीप शेठ काकरे यांचा वाढदिवस साजरा होतोय. काय शुभेच्छा द्याल?
अ, संदीप भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि संदीप भाऊबद्दल आता सर्वांनी सांगितलं, तर त्याची जर थोड थोडक्यात मी माहिती सांगतो की आता तो मोठा उद्योजक झालेला आहे. त्याच्या तीस पस्तीस बस आहेत, पण ह्या बस अशा अचानक नाही आलेल्या, त्याला कोणी घरून पैसा नाही दिलेला. तो सुरुवातीला त्याच्या मामाकडे रिक्षा चालवत होता. रिक्षा चालवत असताना हळूहळू त्यांनी एक बस घेतली आणि एका बसच्या आता तीस पस्तीस बस केलेल्या आहे. म्हणजे त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. आणि अ, पुढेही अजून मोठा उद्योजक व्हावा आणि उद्योजक झाल्यानंतर त्यांनी आता अ, आर्थिक मदत चालू केलेली आहे आणि ज्यां अडीअडचणी त्यांना अ, त्यांच्या पाठीशी उभा राहतो. विद्यार्थ्यांना त्यांनी पुस्तकं दिलेली आहेत. हे असे उपक्रम राबवत रा आहे आणि इथून पुढे राबवत राहावं ही त्याला अ, विनंती करतो.
काय शुभेच्छा द्याल, काय नाव?
आमचे सहकार्य मित्र संदीप शेठ काकरे त्यांचा आज वाढदिवस संपन्न होत आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व मित्रपरिवार, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार उपस्थित राहिले आहे. तर त्यांच्या हातून समाजाची, त्यांच्या परिवाराची, नातेवाईकाची त्यांच्या हातून सेवा घडो, त्यांना उदंड आयुष्य व निरोगी आयुष्य लाभो. त्यांचा जे सगळ्या आकांक्षा अपेक्षा असतील त्या सगळ्या भगवंताने त्यांच्या पूर्ण कराव्या. मग सामाजिक क्षेत्र असन, राजकारण क्षेत्र असन किंवा उद्योग व्यवसाय असन, या सर्व व्यवसायांमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश संपादन व्हावं आणि हे यश संपादन होण्यासाठी भगवंताने त्यांना निरोगी आयुष्य आणि उदंड आयुष्य देवो असे आपल्या सर्व मित्र परिवारांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो.
ज्येष्ठ नागरिक आहेत, एक संघर्षातून यशोशिखराकडे जी वाटचाल केलेली जांभूळगावचे युवा उद्योजक संदीप शेठ काकरे आहेत, यांचा वाढदिवस आहे. काय नाव, काय शुभेच्छा द्याल? बर, तर प्रत्यक्षात आज ज्यांचा वाढदिवस आहे, गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत, काय वाढदिवसानिमित्त एक सामाजिक बांधिलकी जपत तुम्ही जो आजचा वाढदिवस साजरा करताय, जे ग्रामपंचायत कर्मचारी आहेत त्यांचं पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी रेनकोट वाटप आहे आणि महिलांना श्रावणातला जो पहिला शनिवार आहे भीमाशंकरचं मोफत दर्शन घडवत आहे, काय सांगा?
अ, मै महिलांना जो अ, जे दर्शन घडवत आहे त्याच्या त्याच्याबद्दल महिलांना कुठेतरी बाहेर जाण्यात यावं ही इच्छा आहे माझी. आणि राहिले रेनकोट, अ, जे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहे त्यांना पावसाळी रेनकोट अ, सालाबादप्रमाणे मी त्यांना नेहमी देत असतो. पण अ, या वाढदिवसानिमित्त मी आज सर्व माझ्या ठिक- या ठिकाणी जेवढे उपस्थित राहिले लोक त्यांचे सगळ्यांचे आभारी आहोत. आणि इथून पुढं काही कार्य असेल तर मला सांगा, मी त्याला सहमत राहील.
तर विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल किंवा इतर कुठलाही सामाजिक उपक्रम असेल तर त्यामध्ये हिररीनं भाग घेणारे संदीप शेठ काकरे आज त्यांचा वाढदिवस प्रत्यक्षात मित्रांनी वाढदिवसासाठी मोठे केक आणून त्यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. तर युवा कार्यकर्ते अमोल भाऊ जांभूळकर आहेत, काय शुभेच्छा द्याल?
नक्कीच आपल्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो, आज अ, संदीप भाऊबद्दल जर सांगायचं झालंच तर गावाचं कुठलंही कार्य असू दे, लोक सुखात सहभागी होतात, पण भाऊबद्दल जर सांगायचं झालं तर भाऊ दुःखात पहिला सहभागी असतो. कुणाला काही कुठली गोष्ट लागली की भाऊ तिथे हरे जावीनी अ, स- सहभाग नोंदवत असतो. मी आज आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, आज भैरवनाथाच्या मंदिराच्या समोर एवढं सांगू इच्छितो की भाऊच्या जे जे मनात आहे ते लवकरच त्यांना त्याचं फळ भेटू दे, ही या ठिकाणी सदिच्छा आपल्या माध्यमातून. ठीक.
तर या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. या वाढदिवसामध्ये सर्व ग्रामस्थ हिररीनं सहभागी झालेले आहेत आणि वाढदिवस साजरा करत असताना समाज उपयोगी उपक्रम राबवून या ठिकाणी जो वाढदिवस साजरा होतोय. तर या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा केला जातोय.
जी महिलांसाठी जी ट्रिप काढणार आहे तिचं नियोजन कसं आहे, किती वाजता निघणार आहे, किती वाजता पोहोचणार आहे आणि परत कधी येणार आहे?
महिलांचं नियोजन सकाळी पहाटे पाच वाजता गाडी हलवणार आहे आणि त्या ठिकाणी सकाळी लवकर जाऊन त्यांचा चहा नाश्ता जेवण वगैरे आणि दर्शन करून त्यांचं जेवणाची व्यवस्था तिथं भीमाशंकरमध्ये केलेली आहे. तरी नागरिकांना कुठला त्रास झाला तर मी तिथं बरोबर असणारच आहे. जांभूचे ग्रामस्थही माझे मित्रपरिवार बरोबर आहेत माझ्या.
तर या ठिकाणी केक आहे, केक कापून वाढदिवस साजरा होतोय आणि संदीप शेठ काकरे यांना शुभेच्छा शुभेच्छा दिल्या जात आहेत. संदीप शेठ काकरे यांना वाढदिवसाच्या अनंत हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला जात आहे. या वाढदिवसाच्या प्रसंगी इंदोरी गावचे माजी सरपंच प्रशांतजी भागवत या ठिकाणी उपस्थित होत आहेत. वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित होत आहेत. जांभूळ सांगवी ग्रुप ग्रामपंचायत जांभूळचे युवा उद्योजक संदीप शेठ काकरे यांच्या या वाढदिवसानिमित्त इंदोरी गावचे माजी सरपंच भावी जिल्हा परिषद सदस्य प्रशांतजी भागवत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
तर प्रशांतजी भागवत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. तर आम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी प्रशांतजी भागवत यांच्याकडनं जाणून घेतोय. प्रशांत दादा, तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. युवा उद्योजक संदीप शेठ काकरे यांचा आज वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
संदीप भाऊ काकडे खऱ्या अर्थानं समाजात सेवा करत असताना समाजात काम करणारं एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि अशा या चांगल्या व्यक्तिमत्वाला आपण शुभेच्छा देणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. प्रत्येक गोष्टीत राजकारण न आणता मित्र आणि मित्र परिवार हे हेतूने आपण पुढे आलं पाहिजे. असे आमचे संदीप भाऊ यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
वाढदिवसानिमित्त त्यांनी दीडशे महिलांसाठी मोफत श- शनिवारी भीमाशंकर दर्शन आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी रेनकोट वाटप उपक्रमाचं आयोजन केले. या उपक्रमाला काय शुभेच्छा द्याल?
अतिशय छान उपक्रम आहे. आज खऱ्या अर्थानं श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे आणि आपण श्रावण महिना हा शिव शंकराचा म्हणजे एक आराध्य दैवत आहे आपलं शंकर, भगवान शंकर, आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी असलेलं भीमाशंकर देवस्थान अतिशय जागृत देवस्थान आहे आणि अशा ठिकाणी सर्वांना नेत आहे, त्याचं पुण्य नक्कीच संदीप भाऊंना लाभन असं मी पांडुरंगाच्या प्रार्थना करेल.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची काळजी घेतली पावसाळ्यामध्ये रेनकोट, त्याबद्दल
अतिशय अतिशय छान उपक्रम आहे. जो माणूस ऊन वारा पाऊस या तिन्ही ऋतूमध्ये गावची सेवा करत असतो, मग ते ड्रेनेज असू द्या किंवा लाईट असू द्या किंवा बऱ्याच सगळ्या गोष्टींसाठी उभा असतो, त्यांची सुविधा हे कर्तव्य म्हणून त्यांनी जे केलंय त्यांना देखील मी शुभेच्छा देतो आणि चांगला उपक्रम राबवला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल? माऊली हॉटेलचे मालक संकेत शिंदे आहेत.
या ठिकाणी जांभूळगावचे एक सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ काकरे यांना प्रथमतः आपणा सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. निश्चित स्वरूपामध्ये आपण ज्या गावामध्ये राहतो, ज्या समाजामध्ये राहतो, त्याचं आपण कुठेतरी देणं रा असलं पाहिजे. या दृष्टिकोनातून संदीप भाऊ त्यांचा वाढदिवस साजरा होतो व येत्या दोन तीन दिवसांनी त्यांची भीमाशंकर यात्रे येथे यात्रा देखील आहे. निश्चित स्वरूपामध्ये समाजासाठी आपण काहीतरी देणं असलं पाहिजे. त्या उद्दिष्टातून संदीप भाऊ हे सर्व काय करते. निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या जे काही इच्छा आकांक्षा व त्यांची काही स्वप्न असतील ती पांडुरंगाचरणी प्रार्थना करते की त्या उद्याच्या काळामध्ये त्यांच्या पूर्ण होत, तेवढ्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या जात आहेत. इंदोरी गावचे माजी सरपंच प्रशांतजी भागवत आहेत, अ, माऊली हॉटेलचे मालक संकेतजी शिंदे आहेत आणि या ठिकाणी सर्वच ग्रामस्थ वाढदिवस साजरा करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर प्रशांतजी भागवत हे भावी जिल्हा परिषद सदस्य प्रत्येक गावामध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधत असतात आणि वाढदिवस असल्यानिमित्त संदीप शेठ काकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी पोहोचलेले आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. या ठिकाणी Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Sandeep Bhau Kakre.